हे पहा, महाभारत. महाभारतामध्ये तुम्हाला कर्ण माहिती आहे का? हं? शूरवीर सूर्यपुत्र कर्ण, है ना? तर कर्ण खूप शूरवीर असूनही, खूप बुद्धिमान शक्तिमान असूनही, खूप छान, शंभर टक्के चांगला असूनही तो हरला कर्ण, हो की नाही? आपल्याला माहिती आहे कर्णाच्या वेगवेगळ्या गोष्टी. त्यातलीच एक गोष्ट तुम्हाला सांगते, ती म्हणजे महाभारताच्या युद्धामध्ये कर्ण हरला. तो का हरला कर्ण? काय केलं होतं कर्णाने त्यामुळे तो हरला? तर ती गोष्ट आज आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला माहिती आहे, आजकाल आपण स्कूलमध्ये जातो आणि आपल्याला टीचर असतात शिकवायला. तसं कर्ण जेव्हा लहान होते ना, त्यावेळेस त्यांचे गुरु होते त्यांना शिकवायला. त्यांचे जे टीचर होते, त्यां टीचरचं नाव होतं परशुराम. काय नाव होतं? परशुराम. आणि परशुरामांच्या जीवनामध्ये अशा काहीतरी गोष्टी घडल्या होत्या की परशुरामांनी असा ठाम निश्चय केला होता, प्रतिज्ञा घेतली होती की मी एकाही क्षत्रियाला माझं ज्ञान देणार नाही. मी माझं जे ज्ञान आहे ते ज्ञान ब्राह्मणांना देईल, इतर कुठल्याही जातीला देईल, पण क्षत्रिय लोकांना मी माझं ज्ञान देणार नाही. त्यामुळे त्यांच्या शाळेमध्ये, त्यांच्या गुरुकुलामध्ये सगळ्या प्रकार सगळ्या जातीची लोकं जात होती, मात्र तिथे क्षत्रिय एकही विद्यार्थी नव्हता क्षत्रिय जातीचा. तर मग कर्णाला माहिती होतं की एकदम उत्तम सगळ्यात चांगला टीचर आपल्या एरियामध्ये तो म्हण ते म्हणजे परशुराम आहेत आणि आपल्याला परशुरामांकडूनच शिकायचं आहे. तर मग आता काय करावं बरं? परशुराम तर आपल्याला त्यांच्या स्कूलमध्ये ॲडमिशन देणार नाहीत, त्यांच्या शाळेमध्ये आपल्याला घेणार नाहीत. त्यांच्या शाळेमध्ये जर शिकायचं असेल तर आपल्याला श क्षत्रिय असून चालणार नाही, आपल्याला काहीतरी जात बदलावी लागेल. मग काय करावं बरं? मग ते आपले लहान असतात, त्यांना असं वाटतं जाऊ दे, त्यांना कुठे कळणार आहे की आपण क्षत्रिय आहोत की नाही. ते आपण तर सांगायचंच नाही आपण क्षत्रिय आहोत, आणि जरी विचारलं तरी सांगता येईल दुसरी कुठली तरी जात, हो की नाही? क्षत्रिय सांगावं म्हणून काही नियम आहे का? मग ते आपले जात, तुम्ही खूप हुशार आहात आणि मला तुमच्याकडून शिक्षण घ्यायचं आहे. ते म्हणतात ठीक आहे, मी तुला शिक्षण द्यायला तयार आहे, पण मला सांग तुझा धर्म कोणता, तुझी जात कोणती, काही तू क्षत्रिय आहेस का? तर तो म्हणतो छे छे, मी क्षत्रिय नाही, मी ब्राह्मण आहे. ते म्हणतात ठीक आहे, काही हरकत नाही, मग आता तुझं शिक शिक्षण आपण उद्यापासून चालू करूया. कर्ण म्हणतो नको नको, उद्यापासून कशाला, आजपासूनच मी शिकायला सुरुवात करतो. गुरूंना तर मग खूपच आवडतं आणि कर्ण खरंच लहानपणापासून इतका हुशार असतो, इतका हुशार असतो की टीचरनी एकदा सांगितलं सांगितलं त्यांच्या डोक्यामध्ये परफेक्ट ते सगळं बसतं आणि त्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणे रोजच्या रोज ती प्रॅक्टिस करून ते अतिशय हुशार पण होतात, हो की नाही? मग असंच दिवसानंतर एक दिवसानंतर महिने, महिन्यानंतर वर्ष, असं एकानंतर एक एकानंतर एक दिवस जात राहतात जात राहतात आणि कर्ण खूप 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 छान शिकतही असतो. आणि जसं कर्ण खूप शिकत असतो तसं टीचरही, ते परशुरामही त्यांना खूप चांगलं शिकवत असतात.
त्यांचं आता शिक्षण बंद होणारच होतं, संपणारच होतं त्यांचं शिक्षण. तर त्या संपणाऱ्या दिवसांमध्ये एक दिवस काय होतं, गुरूंना खूप झोप लागते. मग कर्ण म्हणतात, आज तुम्ही माझ्या मांडीवरती तुमचं डोकं ठेवून झोपा. मग गुरूंना पण ते खूप छान वाटतं आणि मग ते परशुराम त्या कर्णाच्या मांडीवरती त्यांचं डोकं ठेवतात आणि झोपतात. त्यांना खूप छान झोप लागते कर्णाच्या मांडीवरती. आणि मग तिथं काही वेळाने विंचू येतो आणि तो विंचू आहे ना कर्णाला करकचून चावतो, खूप जोरात चावतो. पण कर्ण ब्र सुद्धा तोंडातून काढत नाही की थोडा सुद्धा हलत नाही. त्या विंचवानी जे चावा घेतलेला असतो ना कर्णाचा, एकदम शांत बसतो की मी जर हललो, मी जर काहीतरी आ ऊ केलं तर माझे टीचर उठतील, माझे गुरु उठतील आणि त्यांची झोपमोड होईल. मग आपल्या गुरूंची झोपमोड होणं चांगलं आहे का? अजिबात नाही. आपले गुरु उठले नाही पाहिजेत, म्हणून ते आपले तो आपला एकदम शांत बसून राहतो. मग ते इतका जोरात करकचून चावलेला असतो ना की रक्त भळभळ भळभळ वाहत असतं आणि ते वाहिलेलं रक्त आहे ना ते गुरूंच्या शरीरापर्यंत जातं आणि ते उष्ण रक्त गुरूंच्या शरीराला लागतं आणि ते एवढं गरम रक्त लागल्यामुळे गुरूंची झोपमोड होते. आणि ते उठून बघतात तर काय की कर्णाला विंचू चावतोय, करकचून चावतोय आणि कर्ण थोडा सुद्धा हलत नाही, ते विंचवाला असं झटकत सुद्धा नाहीये. मग ते म्हणतात, अरे कर्ण, तू त्या विंचवाला झटकत का नाहीये, तू त्याला बाजूला का टाकत नाहीये काढून? तर ते म्हण तो म्हणतो, मी जर हललो असतो तर तुमची झोपमोड झाली असती ना, मग म्हणून मी हललो नाही. चावू द्या, चावतोय तर एवढं काय तेव्हा त्याच्यामध्ये. ते म्हणतात, अरे विंचू चावतोय, तो एवढा करकचून चावतोय, ही काय साधी गोष्ट नाहीये आणि एखाद्या ब्राह्मणाला तर या वेदना आणि एवढी सहनशक्ती असणं शक्यच नाही. खरं बोल, खरं बोल, तू क्षत्रिय आहेस ना? तर मग कर्ण म्हणतो, हो, तुम्ही असं प्रण घेतला होता ना, तुमची अशी प्रतिज्ञा होती ना की तुम्ही क्षत्रियांना शिक्षण देणार नाही, म्हणून मी खोटं बोललो तुमच्याशी. हो, मी क्षत्रियच आहे. परशुरामांना त्या गोष्टीचा भयंकर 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 राग येतो की आपला एवढा प्रिय शिष्य, इतका छान अभ्यास करणारा, एवढं सगळं आपण त्याला ज्ञान दिलं आणि तो मुलगा आपला, त्या मुलांनी सुरुवातच खोट्यापासून केली, टीचरशी खोटं बोलला, गुरूंशी खोटं बोलला आणि ते त्याला श्राप देतात. ते म्हणतात, जे मी तुला जे ज्ञान दिलंय ना, अप्रतिम, सगळं व्यवस्थित सुंदर छान असं ज्ञान दिलेलं आहे आणि तू पण सगळं शिकून घेतलंय, पण या ज्ञानाचा तुला ज्या वेळेस खूप खूप गरज असेल ना त्यावेळेस या ज्ञानाचा तुला काहीही उपयोग होणार नाही, असा श्राप देतात आणि ते तिथून रागाने तिथून निघून जातात. कर्णाला पण या गोष्टीचं खूप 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 वाईट वाटतं. तर बघा, जो मुलगा एवढा हुशार छान असून एवढी स एवढं सगळं त्यांनी शिक्षण घेऊन व्यवस्थित ॲक्युरेट सगळं शिक्षण घेऊन त्याचा काही उपयोग झाला का? मोरल ऑफ the story, या शिक गोष्टीतून आपण काय शिकतो की आपण खोटं बोललं पाहिजे का?
नाही.
आई वडिलांना, टीचर्सला किंवा इतर कोणाला जो मुलगा, जी मुलगी खोटं बोलते ते कोणालाच आवडत नाही, हो की नाही? ना आई वडिलांना आवडतात, ना टीचरला आवडतात, ना देवाला आवडतात, कोणाला कोणाला आवडत नाही. आणि खोटं बोलून कधीच कोणाचं चांगलं होत नाही, भलं होत नाही. त्यामुळे इथून पुढे कधी कोणी कोणाशी खोटं बोलायचं नाही. ओके, तर अशा छान छान परशुरामांसारख्या ग्रेट गुरूंसाठी जोरात टाळ्या वाजवा.